तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
ओबडधोबड रस्त्यातून ई रिक्षाचे मार्गक्रमण करताना चालकांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत असल्याने अखेरीस स्वयंस्फूर्तीने या चालकांनी श्रमदानातून रस्त्याच्या दुरुस्तीसाठी पुढाकार घेतलाय. दस्तुरी येथील काळोखी भागात असणाऱ्या चढावावर क्ले पेवर ब्लॉकचा रस्ता बनविण्यात आला होता, परंतु त्यावरून घोडे घसरून पडतात असे घोडेवाल्यांनी सांगितल्यावर अर्धा रस्ता जांभ्या दगडात घोड्यांना चालण्यासाठी तर अर्धा रस्ता क्ले पेवर ब्लॉकच्या माध्यमातून बनविण्यात आला होता. परंतु सद्यस्थितीत याच पेवर ब्लॉकवरून घोड्यांची वर्दळ असून आता मात्र घोडे घसरून पडत नाहीत, तर नाहक रस्त्याच्या कामाला सुरुवातीला विरोध करावयाचा म्हणून आडकाठी आणली होती. या भागातील रस्त्याची दोनदा दुरुस्ती केल्यामुळे पावसाळ्यात रस्त्याची वाताहत झाली आहे. ओबाडधोबाड चढावावर ई रिक्षातून प्रवास करताना प्रवाशांना तसेच चालकाला त्रासदायक बनले होते, तर बहुतेक रिक्षाचे पाटे तुटल्याने खर्चिक बाब बनली होती. अखेरीस या चालकांनी स्वयंस्फूर्तीने श्रमदानातून रस्त्याची दुरुस्ती करण्यास सुरुवात केली असून ज्या ज्या ठिकाणी ब्लॉक निघाल्याने खड्डे पडले आहेत ते सुद्धा भरण्याचे काम केले आहे. यावेळी रिक्षा संघटनेचे कार्यक्षम अध्यक्ष शकील पटेल, उपाध्यक्ष प्रकाश सुतार, शैलेश भोसले, मारुती कदम, दीपक डोईफोडे, किशोर सोनावले, रुपेश गायकवाड, कन्हैया खेर, विजय कदम, अनिता रांजणे, कविता बल्लाल, सीताराम शिंदे, अक्षय वैद्य, नजीब, हर्ष शिंदे, विजय केरेकर यांसह अन्य चालक वर्ग मोठ्या प्रमाणात या श्रमदानाच्या महत्त्वपूर्ण कामात सहभागी झाला होता. मुकुंद रांजणेसह शीतल मोरे, Metro News, Matheran.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two, seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे, हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.